बघा, या पापी दुनियेमध्ये चांगले होणे किंवा चांगले बनणे हे खूपच कठीण काम आहे, कारण मनुष्याला नेहमी नकारात्मक गोष्टीच अनुभवायला येत असतात. लहानपणापासून आजपर्यंत तुम्ही जी काही वाईट कृत्ये पाहिलेली असतील किंवा काही कर्म केलेली असतील, मात्र तुम्ही ही वाईट कर्म किंवा वाईट कृत्य करत असताना जर तुम्हाला कोणी पाहणार नाही आणि ऐकणार नाही असा विचार जर करत असाल तर आपली ही सगळ्यात मोठी चूक आहे. लोभ, आनंद आणि स्वार्थासाठी एखादी व्यक्ती जीवनात कधीही न केलेले सर्व काही करण्याला तयार असते. काही जणांना असं वाटतं की आपण दुष्कृत्यांपासून दूर राहतो, पण संधी मिळताच ते हात साफ करायलाही चुकत नाहीत. अनेक वेळा माणूस अशी कामं करतो ज्याच्यामुळे त्याची सगळी पुण्य संपत जातात. वाल्मिकी रामायण जर तुम्ही ऐकलं असेल किंवा वाचलं असेल तर वाल्मिकी रामायणामध्ये अशा तीन कृत्यांसंदर्भात सांगितलेलं आहे जे माणसाचे जीवन उद्ध्वस्त करतात. त्याचबरोबर लोभातून जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाच्या आत एक चोर असतोच. प्रत्येकाला दुसऱ्याच्या वस्तू हडप करायच्या असतात. दुसऱ्याचे सुख पाहून माणूस नेहमी दुःखी होतो. मग अशा स्थितीत इतरांच्या वस्तू हडप करण्यासाठी अनेक लोक फसवणूक, कपट आणि डावपेचांचा वापर करतात. याशिवाय चोरीला गेलेल्या वस्तूने कधीच आनंद मिळत नाही, उलट त्या व्यक्तीचे नुकसानच होते. चोरी करून त्याला पाठिंबा देणाऱ्या व्यक्तीला तामिश्र नावाच्या नरकात पापाची शिक्षा भोगावी लागते. तसेच ज्या व्यक्तीला वाटते की मला कोणी चोरी करताना पाहिले नाही, तो त्याची चूक आहे, कारण जगात हजारो लोक हे पाहत आहेत. कारण तुमच्या मनात जे काही चाललं आहे ते सर्व पापाचा हिशोब केले जातात. अनेकदा लोकांच्या मनात इतर स्त्रियांबद्दल वाईट विचार येतात, असू शकतात, परंतु त्यांना माहीत नसते की वाईट डोळा पाहण्यासाठी गरुड पुराणात एक भयानक शिक्षेची तरतूद केलेली आहे. जे स्त्री पुरुष परस्त्रीशी किंवा परपुरुषाशी संबंध ठेवतात, ज्याच्याकडून सात फेरे घेऊन तुम्ही सात शब्द वाचता, त्या व्यक्तीशी ही फसवणूक आहे आणि त्याची शिक्षा वेळ आल्यावर ही त्यांना नक्कीच मिळणार आहे. पण कालपुरुष हे सर्व पाहत आहेत आणि ते त्यांना न्याय देणार. धार्मिक ग्रंथामध्ये हे एक महापाप मानले गेले आहे.
शास्त्रानुसार या पापाचे प्रायश्चित्त नाही. असे कृत्य करणाऱ्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतात. परस्त्री किंवा परपुरुषाशी संबंध ठेवणाऱ्याला त्यांच्या पापांची शिक्षा जयंती नावाच्या नरकात मिळते. बहुतेक लोक त्यांचे मित्र, कुटुंब आणि नातेवाईकांवर सहज विश्वास ठेवतात आणि मग अशा लोकांची फसवणूक करणे किंवा त्यांचा विश्वास तोडणे हे सगळ्यात मोठं पाप आहे. कारण जेव्हा अशा लोकांच्या विश्वासाला तडा जातो तेव्हा त्यांच्या दुःखाची वेदना इतकी खोलवर जाते की त्यांचा आवाज देवापर्यंत लगेच पोचतो. गरुड पुराणात असं म्हटलं आहे की यमराजाने प्रतिष्ठेची मर्यादा ओलांडून परस्त्री किंवा परपुरुषाशी संबंध ठेवणाऱ्या व्यक्तीसाठी अत्यंत कठोर शिक्षा सांगितलेली आहे. अशा स्त्री पुरुषांच्या आत्म्याला जळत असलेल्या लोखंडी खांबाला मिठी मारायला सांगितले जाते. त्यामुळे आत्म्याचे शरीर जळून निघते. अनैतिक संबंध होता तो क्षण आठवून आत्मा रडतो. यामुळेही यमराजाच्या दूतांचे अंतःकरण वितळत नाही आणि ते जळत्या लोखंडी स्तंभाला पुन्हा मिठीत घेतात. म्हणून प्रत्येक मनुष्याने संयमाने वागावे आणि व्याभिचार टाळावा. जो व्यक्ती वासनेच्या प्रभावाखाली परस्त्री संबंध प्रस्थापित करतो त्याच्या डोक्यावर पुढील जगात योनीची खूण केली जाते आणि हे चिन्ह पुढील जन्मात व्यक्तीच्या डोक्यावर दिसते. तसेच अग्नीने लाल झालेल्या स्त्रीच्या मूर्तीला आलिंगन त्याला द्यावे लागते. तर परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहणाऱ्या लोकांना किंवा वाईट कर्म करणाऱ्या लोकांना काय शिक्षा मिळते हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं. हे मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमधून सांगा. तुमच्या काही सूचना असतील, काही तुमचे प्रश्न असतील, मला कमेंटमधून तुम्ही विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.